नमस्कार काका.
नमस्कार.
नाव काय आपलं?
अमोल दडस.
आपण आता दडसवाडीमध्ये इथं सांगली जिल्ह्यात शेवट स्टॉप पडतं. इथं निवडणुकीचं काय वार आहे का?
होय होय, चालू झालं.
कुठल्या निवडणुका चालू आहे त्या आता?
जिल्हा परिषद, पंचायत.
बरं बरं. आता मग दडसवाडीमध्ये एक 450 लोकांचं गाव आहे, बरोबर आहे?
होय.
तर इथं कुठल्या पक्षाची जरा चर्चा जास्त चालू आहे काय?
कलापनाना आणि कमळ.
कलापनारायण कमळ म्हणजे भाजप.
भाजप.
तर भाजपाचे काय कामं असते तिथे तरी अंदाज, काय विकास कामं झाले तिथं?
विकास कामं, वॉटर सप्लायची कामं झालेत, पुन्हा रोडचे झालेत.
आता रोड तर आम्हाला येताना दिसला नाही, एकदम खडपडीत होता. मग कसं काय म्हणताय रोड?
आतली गावातली कॉन्क्रीटचे रोड झालेत.
ओके. आता इथं शेजारीच आपल्या इथं एक प्रसिद्ध देवस्थान आहे लांडे महादेवाचं.
हा.
बरेचसेच लोक इथं दर सोमवारी येतात.
होय.
पण त्यांना येताना जो त्रास होतोय, ज्या उंबरगाव पाटीपासून हायवेपासून इथपर्यंत येताना रस्त्याची पूर्णपणे दुर्वास आहे. ह्याचा कधी तुम्ही पाठपुरावा कुठल्या नेत्यानं केलेला बघितला आहे?
नाही, आता ते दिलंय मंजुरीला.
म्हणजे मंजूरमध्ये आहे आता?
हा.
प्रोसेसमध्ये, प्रक्रियेमध्ये.
हा.
ओके. इथं पाण्याची अवस्था कशी आहे हो शेतकऱ्याची?
पाणी एक दिवसाआड कंटिन्यू येते.
आणि शेताला कसं मिळतं काय? टेंभूचं पाणी बिणी आहे का इकडं?
टेंभूचं अजून चालू आहे काम. अजून काय टेंभू
म्हणजे टेंभूचा लाभ अजून आपल्याला मिळाला नाही, पण प्रक्रियेत आहे.
चालू आहे.
ओके. आता आपल्या तालुक्यामध्ये दोन आमदार आहेत, एक विद्यमान आमदार बाबरसाहेब आणि दुसरे आपले जतचे आमदार पडळकर साहेब. तर ह्या दोघांपैकी वर्चस्व जास्त कोणाचं दिसून येते आपल्या दडसवाडीमध्ये?
गोपीचंद पडळकर.
हो का? आम्हाला तर सांगतात की बाबा इथले विद्यमान आमदार बाबरसाहेब यांचीच कामं सगळे आहेत. मग तुम्ही कसं काय म्हणता भाजपचं?
नाही नाही नाही, ही विकास कामं पडळकर साहेबांची जास्त आहे तिथं.
ओके. मग आणि तुम्ही आता मतदानाला लोकांना काय आव्हान कराल, कशाच्या आधारे मतदान करायचं म्हणून सांगाल?
ओबीसी आणि हे आपले ह्याच्या विकास कामाचे.
आता ओबीसीचा मुद्दा घेतल्यावर आपण एक मुद्दा घेऊया. पृथ्वीराज तानाजी पाटील हे पाटील असताना सुद्धा त्यांनी कुणबीतनं फॉर्म भरून ओबीसीतनं उमेदवारी घेतलेली आहे दिघंची जिल्हा परिषद गटासाठी.
ओबीसीवर त्यांनी अन्याय केलेला आहे.
कशा प्रकारे अन्याय केला असं तुम्हाला वाटतं?
त्यांनी नगरपंचायतला इलेक्शन लागल्यानंतर त्यांनी दुसऱ्याला सांगितलं कुणबीतनं भरला म्हणून, आणि आता स्वतः त्यांनी कुणबीतनं भरलाय.
मग ह्याचा
ही चर्चा ओबीसीने लक्षात घेतली.
तुम्हाला काय वाटतं, ह्याच्यामुळं त्यांना फटका बसेल का?
100% बसला.
ओबीसीची जनता त्यांना मदत करेल का?
100% करणार.
चालेल. ओके.